लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग होणार असल्याचे दावे भाजपच्या नेत्यांकडून केले जात आहेत. दोन हजार चोवीस मध्ये अनेक सरप्राईजेस मिळणार आहेत असं फडणवीस मागे एकदा म्हणाले होते. चोवीस मध्ये महाराष्ट्रातलं मिशन पंचेचाळीस पूर्ण करायला भाजपची नजर आता विरोधी पक्षातल्या नेत्यांवर आहे. निवडून येण्याची क्षमता या निकषावर भाजपकडून उमेदवारी दिली जाणार आहे आणि त्याच अनुषंगानं भाजपच्या हालचालींना सुरुवात झाली आहे. मला आणि प्रणितीला भाजपकडून ऑफर आली आहे असा गौप्यस्फोट नुकताच सुशील कुमार शिंदेंनी केलाय. दोनदा पराभव होऊन सुद्धा भाजपकडून ऑफर आल्याचा उल्लेखही त्यांनी केलाय. त्यामुळे सध्या सोलापूर लोकसभेसाठी भाजपचा डोळा शिंदे बापलेकीवर आहे असं बोललं जातंय. पण भाजपला सुशील कुमार शिंदे, विशेष करून प्रणिती शिंदे या सोलापूरच्या लोकसभेसाठी नेमक्या का हव्यात, सोलापूरमध्ये नक्की काय घडतंय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात पहिल्यांदा सोलापूरची दोन हजार एकोणीसची स्थिती आणि सध्याची आमदारांची परिस्थिती पाहूयात. सोलापूर लोकसभा हा अनुसूचित जातीसाठी राखीव मतदारसंघ आहे. बहुभाषिक असणारा हा मतदारसंघ कर्नाटक आणि तेलंगणाच्या सीमेला लागून आहे. या मतदारसंघाचं वैशिष्ट्य म्हणजे सगळ्यात दुर्लक्षित मतदारसंघ म्हणून याची ओळख आहे. आधी काँग्रेस आणि नंतर भाजपच्या खासदारांनी दहा वर्ष आमच्यासाठी काही केलं नाही अशी इथल्या लोकांची भावना आहे. या मतदारसंघात आधीपासून काँग्रेसचा दबदबा होता, पण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला इथं भाजपचा खासदार निवडून आल्यानंतर हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला झाला. चौदाला शरद बनसोडे आणि एकोणीसला जयसिद्धेश्वर स्वामींनी काँग्रेसच्या सुशीलकुमार शिंदेंचा दारुण पराभव केला होता. दोन हजार चौदाला बसप तर दोन हजार एकोणीसला वंचितच्या उमेदवार हा तिसऱ्या क्रमांकावर राहिलेला, ज्यांच्या मतांचा फटका सुशीलकुमार शिंदे यांना बसला होता. त्यावेळी दलित आणि मुस्लिम मतांचं विभाजन झाल्यामुळे सुशीलकुमार शिंदे पडले होते असं बोललं गेलं. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभेचं चित्र पाहायचं तर सोलापूर लोकसभा क्षेत्रातील सहा विधानसभांपैकी सोलापूर शहर उत्तरचे विजय देशमुख, अक्कलकोटचे सचिन कल्याण शेट्टी, पंढरपूरचे समाधान अवताडे तर सोलापूर दक्षिणमध्ये सुभाष देशमुख असे चार भाजपचे आमदार आहेत. तर प्रणिती शिंदे या सोलापूर शहर मध्यमधून काँग्रेसच्या आणि यशवंत माने हे मोहोळमधून राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे आमदार आहेत. त्यामुळे सोलापूरच्या लोकसभेत सर्वाधिक चार आमदार सोबत असल्याने भाजपचा इथे दबदबा आहे. या मतदारसंघात जातीय समीकरणांची भूमिका सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. सोलापूर मतदारसंघात अनुसूचित जाती सोळा पॉईंट एक टक्के, अनुसूचित जमाती दोन पॉईंट सहा टक्के, मुस्लिम बारा पॉईंट चार टक्के तर बुद्धिस्ट शून्य पॉईंट त्र्याऐंशी टक्के आहेत. तसंच या मतदारसंघात मराठा, लिंगायत आणि ओबीसी समाजाची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. पण आता मुद्दा येतो तो म्हणजे सोलापूर लोकसभेत आधीपासून दबदबा असताना भाजपला प्रणिती शिंदे का पाहिजेत? तर इथं स्पेसिफिकली आपण प्रणिती शिंदेबाबत बोलू, कारण दोन हजार एकोणीसची लोकसभा लढवल्यानंतर पुढची निवडणूक आपण लढणार नाही असं सुशील कुमार शिंदेंनी याआधी अनेकदा स्पष्ट केलंय. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या लोकसभेला प्रणिती शिंदे याच उमेदवार असणार हे स्पष्टच आहे. पण काही दिवसांपूर्वी काँग्रेसकडून उमेदवार कोण असणार अशा चर्चा झाल्या तेव्हा काँग्रेसचं हायकमांड सुशील कुमार शिंदेंसाठीच आग्रही असल्याचं बोललं गेलं.
खरं तर असाच काहीसा प्रकार गेल्या लोकसभेला आपल्याला पाहायला मिळालेला. सांगलीची हक्काची जागा काँग्रेसने स्वतःकडे न घेता ती स्वाभिमानीला सोडली, त्यामुळे स्वाभिमानीतनं लढलेले विशाल पाटील हे निवडणुकीत पडले. दुसरीकडे सुजय विखेंना काँग्रेसने उमेदवारी दिली नाही, त्यामुळे त्यांनी भाजपचा रस्ता धरला. त्यामुळे यंदा प्रणिती शिंदेंना जर काँग्रेसने उमेदवारी दिली नाही तर त्या भाजपचा रस्ता धरतील अशा चर्चा आहेत. पण आता प्रणिती शिंदे भाजपला का हव्यात? तर त्यातलं पहिलं कारण म्हणजे भाजपला सोलापूरसाठी कायमस्वरूपी चेहरा हवाय. दोन हजार चौदा आणि एकोणीसला भाजपचे खासदार निवडून आले खरे, पण हे दोन्ही खासदार निष्क्रिय असल्याची भावना सोलापूरकरांची आहे. चौदाला भाजपकडून खासदार झाले ते शरद बनसोडे. मोदी लाटेत जे काही खासदार निवडून आले त्यातले नवखे शरद बनसोडे सुद्धा होते. शरद बनसोडे यांचा तब्बल दीड लाख मतांनी विजय झाला होता. मात्र शरद बनसोडे यांचा मतदारसंघात म्हणावा तितका वावर नव्हता. सुमार कामगिरी यामुळे लोकांमध्ये जशी बनसोडे यांच्यावरती नाराजी होती तशी पक्षात सुद्धा होती. त्यानंतर एकोणीसला त्यांना तिकीट मिळालं नाही आणि एकोणीसला लिंगायत समाजाचे धर्मगुरू जय सिद्धेश्वर स्वामींना उमेदवारी देण्यात आली. ते सुद्धा खासदार झाले, पण त्यानंतर त्यांचं नाव चर्चेत आलं ते फक्त जात पडताळणी प्रमाणपत्र रद्द करण्याच्या मुद्द्यावरून, बाकी ते कधीच कुठेच दिसले नाही. थोडक्यात चौदा आणि एकोणीसशे जे खासदार निवडून आले ते भाजपच्या कर्तृत्वावरती निवडून आले, त्यांची स्वतःची अशी काहीच ताकद नव्हती. त्यामुळे आता चोवीसला केंद्रात जरी भाजपची हॅट्रिक झाली तरी सोलापुरात मोदींच्या नावावर पुन्हा एकदा उमेदवार निवडून येईल का असा प्रश्न विचारला जातोय. गेल्या दहा वर्षात भाजपने ग्राउंड पातळीवर काम केलं असलं तरी त्या कामाला लीड करेल असा चेहरा त्यांच्याकडे नाहीये. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात ताकद असली तरी भाजपकडे कायमस्वरूपी नसलेला चेहरा हा कळीचा मुद्दा आहे. पुढची वीस ते पंचवीस वर्ष मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करेल असा चेहरा सध्या भाजपला हवाय. चोवीसच्या लोकसभेसाठी भाजपने यंदा तरुण चेहऱ्यांना उतरवण्याचा चंग बांधलाय. त्यासाठीच काँग्रेसचे जे नेते भाजपात जातील अशा चर्चा होतात, त्यामध्ये अमित देशमुख, विश्वजित कदम यांच्यासोबतच प्रणिती शिंदे यांचं नाव सुद्धा अग्रक्रमावर येतं. आता यातला दुसरा मुद्दा, भाजपकडून सोलापूर लोकसभेसाठी राम सातपुते का नाहीत, प्रणिती शिंदेच का? तर सोलापूर लोकसभेची चर्चा चालू झाली तेव्हापासून भाजप इथनं मागचे खासदार सिद्धेश्वर स्वामी यांना परत उतरवणार नाही, नवा उमेदवार देणार अशा चर्चा होत्या. मतदारसंघात नसलेला जनसंपर्क, जात प्रमाणपत्राचा वाद अशी कारणं यामागे समोर आली. त्यानंतर चर्चा चालू झाली ती माळशिरसचे आमदार राम सातपुते यांची. आमदारकीची पहिली टर्म असणारे राम सातपुते यांचा तसा राजकीय अनुभव फारसा नाहीये. ते खुद्द सोलापूरचे सुद्धा नाहीयेत. त्यातही दोन हजार एकोणीसला त्यांना निवडून आणण्यात मोहिते पाटील घराण्याचा मोठा वाटा होता. त्यामुळे आपल्यासाठी सुरक्षित झालेला माळशिरस विधानसभा सोडण्याची सातपुतेंची इच्छा नाहीये असे तिथले स्थानिक पत्रकार सांगतात. याशिवाय शरद बनसोडेंना पुन्हा उमेदवारी देण्याची भाजपची इच्छा दिसत नाहीये.
दुसरीकडे काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांच्या जमेच्या बाजू पाहिल्या तर वडिलांचा राजकीय वारसा हा प्लस पॉइंट असला तरी त्यांनी स्वतःची वेगळी ओळख मतदारसंघात निर्माण केली आहे. मितभाषी सुशील कुमार शिंदेंची आक्रमक लेक अशी त्यांची ओळख आहे. प्रसंगी त्यांनी सोलापूरच्या लोकसभेवरून आपल्याच मित्रपक्षातल्या रोहित पवारांनाही एकदा अंगावर घेतलेलं आहे. त्यामुळे जेव्हा नेतृत्व करण्याचा प्रश्न येतो तेव्हा प्रणिती शिंदे उजव्या ठरतात. प्रणिती शिंदेंची सगळ्यात मोठी क्षमता सांगितली जाते ती म्हणजे त्यांनी आपल्या आमदारकीच्या टर्ममध्ये माकपचे मोठे नेते असणारे नरसय्या अडम मास्तर यांचा देखील पराभव केला होता. भाजपला प्रणिती शिंदे या हव्याच आहेत असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे मतविभागणी. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला सोलापुरात दलित आणि मुस्लिम मतांची मोठ्या प्रमाणात विभागणी झाली. एकीकडे लिंगायत समाजाचा पगडा असणारी मतं ही भाजपला मिळाली, मात्र दुसरीकडे काँग्रेसची हक्काची दलित मुस्लिम मतं ही प्रकाश आंबेडकर यांनी घेतली. मात्र सध्या तसं चित्र नाहीये, कारण प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीमध्ये गेले तर तिथली मतं पुन्हा काँग्रेसला मिळतील. दलित मुस्लिम मतांचं विभाजन आता गेल्या वेळेसारखं होणार नाही. एमआयएम जरी वंचितपासून वेगळी झाली असली तरी महाविकास आघाडीमध्ये जाण्यासाठी त्यांचेही प्रयत्न चालू आहेत. त्यामुळे एमआयएमचा फटका काँग्रेसला यंदा सोलापुरात बसणार नाही. थोडक्यात यंदा सोलापूर मारण्यासाठी काँग्रेस सज्ज झाली आहे. पण दहा वर्ष सत्तेत असताना देखील भाजपची मात्र सोलापुरात कोंडी झाली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीची सगळी जुळलेली समीकरणं बिघडवायची असतील तर शिंदे फॅमिलीला आपल्या सोबत घेणं हा ऑप्शन सध्या भाजपच्या हायकमांड समोर आहे. पण या सगळ्यात काही दिवसांपूर्वी तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांच्या मुख्यमंत्री पदाच्या शपथ सोहळ्याच्या कार्यक्रमात अगदी स्टेजवर राहुल गांधींसोबत असणाऱ्या प्रणिती शिंदे यांची काँग्रेसच्या नॅशनल लेव्हलवर चर्चा झाली होती. त्यामुळे प्रणिती शिंदे सध्या भाजपमध्ये जातील का हा मूळ प्रश्न आहे. त्यातही सुशील कुमार शिंदे हे वयाच्या ऐंशी मध्ये काँग्रेस सोडून भाजपात प्रवेश करतील का, की विजयसिंह मोहिते पाटलांसारखे ते पडद्यामागे राहून प्रणिती शिंदेंना भाजपात पाठवतील, की अगदी काँग्रेसचं हायकमांड प्रणिती शिंदेंना उमेदवारी देऊन या सगळ्या चर्चांना मूठमाती देईल? तुम्हाला काय वाटतं, सोलापूरच्या लोकसभेबाबत नेमकं काय घडेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.